लय हौसनं केलं होतं लगीन, लय हौसनं केलं होतं लगीन, पण आता नाही वाटत जास्त दिवस जगेन, आता नाही वाटत जास्त दिवस जगेन. आई हौसनं सांगती पोराचं, आई हौसनं सांगती पोराचं, करून टाकलं दोनाचं चार हात. आई हौसनं सांगती पोराचं, करून टाकलं दोनाचं चार हात. आधी मिळत होती भाजी भाकरी, आता कसा तर मिळतोय भात, आता कसा तर मिळतोय भात. दर वर्षाला मनात येतं, दर वर्षाला मनात येतं, औंदा तर करीन बायकोला कानातली फुलं. दर वर्षाला मनात येतं, औंदा तर करीन बायकोला कानातली फुलं. पण करायचं काय, तवर झाली दोन मुलं, तवर झाली दोन मुलं. मर मर मरतोय, मर मर मरतोय, राब राब राबतोय, मर मर मरतोय, राब राब राबतोय. एका महिन्याचा पगार एका दिवसात संपतोय. पोरांची रडारड, पोरांची रडारड, आईची चिडचिड, बायकोची कटकट, याचाच त्रास झालाय फार, याचाच त्रास झालाय फार. तोवर बाप कसा म्हणतो, तोवर बाप कसा म्हणतो, अरे आता तरी घे एखादी कार. खरंच शेवटी मनात येतं, खरंच शेवटी मनात येतं, नाही राहिली जिंदगीत मौज. खरंच शेवटी मनात येतं, नाही राहिली जिंदगीत मौज. या बायकोपेक्षा परवडली असती मिलिटरीतली फौज, या बायकोपेक्षा परवडली असती मिलिटरीतली फौज, मिलिटरीतली फौज. धन्यवाद.